नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. भुदरगड तालुक्यातील वाघापूर या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान व्हावी या मागणीसाठी नऊ डिसेंबर रोजी आपल्या घराला कुलूप घालून बौद्ध समाजातील लहान थोरांपासून ते वयोवृद्ध लोक असे एकूण सहाशे लोक पायी नागपूरच्या अधिवेशनावर धडक देण्यासाठी पायी लॉंग मार्च करत आज पेठवड गावात पोहोचले. त्यांना पेठवड गावातील बौद्ध समाजाने जाहीर पाठिंबा व्यक्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की वाघापूर गट क्रमांक दोन मधील क्षेत्र एकोणचाळीस गुंठे जमीन बौद्ध समाजाची होती. त्यामध्ये सत्तावीस गुंठे पडीक जमीन, नऊ गुंठेमध्ये तलाव तर तीन गुंठे स्मशानभूमी होती. यातील सत्तावीस गुंठे जमीन गावाच्या विकासासाठी हवी होती. ती जमीन गावासाठी देण्याचा बौद्ध समाजाने निर्णय घेतला होता. त्या बदल्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभी करण्याचा निर्णय होऊन असा ठराव सव्वीस जानेवारी दोन हजार चार, दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा असे ग्रामसभेला ठराव करण्यात आले होते. तसेच मार्च दोन हजार पंचवीस मासिक सभेला अशा प्रकारे ठराव करण्यात आला होता आणि या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमान बांधावी अशी बौद्ध समाजातील लोकांची मागणी होती. पण गावातील काही ठराविक लोकांचा कमानीला विरोध होता, म्हणून समाजातील लोकांनी शासन दरबारी आणि प्रशासनाच्या दारी वारंवार पाठपुरावा करूनही कमान बांधण्यास काही ठोस निर्णय झाला नाही. म्हणून नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता समाजातील आबालवृद्ध, तरुण, महिला वर्गाने आपल्या घराला कुलूप लावून वाघापूर ते नागपूर पायी लॉंग मार्च सुरू केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमानीचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा निर्धार केला आहे. या लॉंग मार्चमध्ये गरोदर महिला, नऊ महिन्यांचे बाळ तर नव्वद वर्षांची महिला यांच्यासह सहाशे लोक सहभागी झाले आहेत. पहिली वस्ती इस्पुर्लीमध्ये गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोल्हापूरमध्ये बिंदू चौकामध्ये आले असता प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून काहीतरी तोडगा काढू असं सांगितले. पण समाज कल्याण अधिकारी सचिन साळे व भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश चूळ यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व दोन तासात जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून काही तो निर्णय सांगतो म्हणून निघून गेले. परंतु कोणीही अधिकारी आंदोलनस्थळी फिरकलेच नाहीत. त्यामुळे लॉंग मार्च बिंदू चौकाकडून शिवाजी चौक सीपीआर मार्गे मार्गस्थ झाला व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात ठिय्या मारून बसले होते.
त्यानंतर हा मोर्चा नागपूरच्या दिशेने रवाना होत टोप इथं विश्रांतीनंतर आज रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेठवडगाव शहरात आला. यावेळी प्रमुख रस्त्यावरून हा मोर्चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आला. पुतळ्याला अभिवादन केले. या ठिकाणी मनोगते व्यक्त झाली. यावेळी समस्त आंबेडकर चळवळीतील सामाजिक संघटना व समाज बांधवांनी या चळवळीस जाहीर पाठिंबा जाहीर केला. याप्रसंगी पेठवडगाव इथले बौद्ध समाजातील प्राध्यापक जय कराडे, निवास धनवडे, मिलिंद संधी, धीरज पोवार, प्रजापती संधी, इक्बाल संधी, किशोर पोवार, अमर पोवार, विजय मोरे, महेंद्र आयरेकर, चांगदेव कांबळे, मामा बाबू पोवार, संदीप कराडे, सुभाष धनवडे, विशाल धनवडे, सुहास कांबळे लाटवडेकर, सतीश मोरे, सुनील पोवार, किशोर पोवार, प्रवीण कराडे, शिवरुद्र पोवार, कुंदन पोवार, सुशील कराडे, पुष्पेंद्र कांबळे, तेजस कांबळे, सचिन गायकवाड, किशोर धनवडे, पंकज धनवडे, किरण धनवडे, संदीप पोवार, कबीर धनवडे, सुनील आयरेकर, उत्तम आयरेकर, सुमेध कांबळे यांच्यासह सिद्धार्थनगरमधील अन्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लॉंग मार्चचे नेतृत्व अशोक कांबळे, बबन कांबळे, सतापा कांबळे, जयवंत कांबळे, आत्माराम कांबळे, महिपती कांबळे, तानाजी कांबळे हे करीत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी अभिवादन केलं. वडगाव शहरातील आमच्या समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांच्या या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आम्ही दर्शवतो. आणि या ठिकाणी या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की जर वाघापूर गावामध्ये जी स्वागत कमान होणार आहे या कमानीला जर बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं नाही तर या कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रभर आंबेडकरी समाजाच्या वतीनं मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि जे नुकसान होईल, जे परिणाम होईल त्याला हे महाराष्ट्र सरकार जबाबदार असणार आहे. त्यामुळे माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की वाघापूर गावामध्ये जी स्वागत कमान होत आहे या कमानीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं असं मी सर्व आंबेडकरी समुदायाच्या वतीने त्यांना विनंती करतो. जय भीम.
डॉक्टर आंबेडकरांचा
विजय असो आंबेडकर.
आमचं गाव वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मित्र हो, आमच्या गावात दोन हजार चार सालापासून आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीचा संघर्ष सुरू आहे. आजपर्यंत आम्ही गावातल्या गावात एकमेकाच्या सामर्थ्याने, एकमेकाच्या विचारविनिमयानं होईल होईल असं गेली वीस बावीस वर्ष आम्ही त्यांची वाट बघत आहोत. त्यांनी गावसभेचा ठराव सुद्धा केलेला आहे. याचं पाठीमागचं कारण असं आहे की आमची महार समाजाची महार तळ म्हणून एक एकोणचाळीस गुंठे जमीन होती. त्या एकोणचाळीस गुंठे जमिनीमध्ये नऊ गुंठे गाव तलाव म्हणजे महार तळा असं त्याचं म्हणून होतं. त्या महार तळ्याचं पाणी आमच्या तिथल्या देवस्थानची जमीन आमची पंचवीस तीस एकर जमीन आहे. त्या जमिनीला त्या तळ्यातील पाण्याचा आम्हाला वापर होत होता. समाजाच्या ह्याच्यासाठी ते तळ फार पूर्वीपासून चालू होतं. तिथंच आमची तीन गुंठे जमीन स्मशानभूमी म्हणून होती, ती आज सुद्धा तिथं ती स्मशानभूमी आमच्या नावावर आहे. काही तिथल्या लोकांच्या मनात काय घुसलं कुणास ठाऊक, आणि त्यांनी आम्हाला भूलताप दिली, त्यांनी आम्हाला फसवलं आणि तिथं चांगलं ते डेव्हलप करूया, तिथलं सगळं हे करूया आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वागत कमानाला नाव देऊया, तसे आम्हाला त्यांनी शब्द दिला. गावात वाद नको, काही नको म्हणून आम्ही ती जमीन गावच्या विकासासाठी आणि सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही ती जमीन त्यांना देऊ केली. देऊ केली तिथलं त्या साली दोन हजार चार साली तिने आमच्या स्मशानभूमी उद्ध्वस्त केली. आमचं ते तळं होतं, मारतळ होतं, ते सुद्धा त्यांनी मुजवलं. आमच्या वाडवडिलांची हाडं कुठं नेऊन त्यांनी टाकली ते आम्हाला माहीत नाही. आणि आम्हाला भूलताप देऊन त्यांनी स्वागत कमानीचं चार हजार ह्याला चार हजार साली गावसभेचा ठराव करून दिला त्यांनी. आणि आज करूया उद्या करूया असं करत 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 त्यांनी आजपर्यंत आणलं. त्यानंतर तीन ठराव स्मरण ठराव सुद्धा गावसभेचं केलं, म्हणजे आमच्या तोंडाला त्यांनी पानं पुसायचंच काम केलं. आणि आज आम्ही त्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहेत, त्यासाठी रस्त्यावर उतरलेलो. आता गेली सात महिने झाला आम्ही जोरदार लढाई चालू केलेली आहे. आम्ही पाठीमागे हटत नाही असं वाटल्यावर त्यांनी आमच्या समाजावर जुलै महिन्यात बहिष्कार सुद्धा टाकला. बहिष्कार टाकला तिने आमच्या लोकांना काही गावात माल द्यायला तयार नाहीत. सण बेंद्रात होता, सण सणाला सुद्धा त्यांनी माल दिला नाही. मग असं हळूहळू हळू करत आता गेली सहा सात महिने जोरदार संघर्ष चालू आहे. तिथलं प्रशासन आम्हाला न्याय द्यायला तयार नाही, ग्रामपंचायत तयार नाही, कलेक्टर ऑफिस तयार नाही, सीओ ऑफिस सुद्धा आम्हाला न्याय द्यायला तयार नाही. आम्ही सगळ्यांच्याकडे न्याय मागण्याचा प्रयत्न आमच्यापर्यंत केला. आता आम्ही शेवटी या पर्यायाला उतरलेलो आहोत की आम्ही आजपासून गेली सात दिवसापासून आम्ही पायी चालत अधिवेशनात धडक द्यायचा आम्ही प्रयत्न चालू केलेला आहे. त्याप्रमाणे काल आमचं एक मोठं शिष्टमंडळ अधिवेशनाकडे गेलेलं आहे. ते आता शिष्टमंडळ अधिवेशनाच्या गेटवर धडक दिलेलं आहे, त्याने पोहोचलेलं आहे, आत गेलेलं आहे. आता जस्ट आता आम्हाला मेसेज आलेला आहे की ते आमचं मंडळ आत गेलेलं आहे. तरी पण आम्ही आमचा लॉंग मार्च थांबवणार नाही आहोत. आता आजच त्या लढ्यासाठी तुमच्या वडगाव शहरात आमचं आगमन झालेलं आहे. आमचं आगमन झालं आहे. वडगाव शहरातील आमच्या दलित बांधवांनी आमचं जोरदार असं स्वागत करून त्यांनी आम्हाला जोरदार असा पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांचाही ऋणी आहोत. असंच आम्हाला त्यांनी आमच्या लढ्यात शेवटपर्यंत आमच्या गावात कमान लागत तोपर्यंत त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, त्यांनी आम्हाला असाच पाठिंबा द्यावा अशी मी आमच्या गावच्या वतीनं त्यांना विनंती करतो. मी इथंच थांबतो. जय भीम.
अरे या जातीवादी भडव्यांचं करायचं काय? या जातीवादी भडव्यांचं करायचं काय? वाघापूरला कमान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.